संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित 23वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आज रविवार 26 मे रोजी परभणी शहरातील जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 62 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भंते पय्याबोधी, भंते मोगलायन, अरुणगुरू माटेगावकर, आदित्य दडके, संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, निवृत्त उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे, दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, भगवान जगताप, डॉक्टर अरविंद सावते, शेषराव जल्लारे, भीमराव पतंगे, बबन शिंदे, बाळासाहेब अंबिरे, सिद्धार्थ भराडे, DR Tupsamindar, BR Awhad, दीफ लोंढे, उत्तम साळवे, अविनाश मालसमिंदर यांच्यासह शहरातील मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि प्रमुख प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या विवाह सोहळ्यास नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वधर्मीय विवाह सोहळा यशस्वीतेसाठी संबोधी अकादमीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.